धायरीतील धायरीतील श्री ज्वेलर्सचा मालक विष्णू दहिवाल याने धायरीतल्या हजारो लोकांची फसवणूक केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. सुवर्णभिशीच्या माध्यमातून किंवा दागिने किंवा उसने पैसे घेऊन अशा पद्धतीनं लोकांकडनं हजारो लोकांकडून त्याने पैसे घेतले आणि आता तो मालक फरार झालेला आहे. काही दिवसांपूर्वी त्याने स्वतःच्याच ज्वेलरी शॉपवरती दरोडा पडल्याचा बनाव रचला होता, ढोंग केलं होतं, परंतु तो बनाव उघडकीला आला, त्याच्यावरती गुन्हाही दाखल झाला. मात्र पोलिसांनी त्याच वेळेला जर का व्यवस्थित चौकशी केली असती तर कदाचित आज जी ह्या लोकांवरती वेळ आलेली आहे, हवालदिल झालेले आहेत हे लोक, तो फरार झाल्यामुळं आता त्यांना काहीही सुचत नाही, ते पोलीस स्टेशनला चकरा मारू लागलेले आहेत. अशाच काही पोलीस नांदेड सिटी पोलीस स्टेशनला आलेल्या फसवणूक झालेल्या काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. दोन दिवसांपूर्वी देखील आपण संवाद साधला होता, त्यातून हे प्रकरण सगळ्या Maharashtra पर्यंत पोहोचलेलं आहे. आज आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी अजून आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. नेमकं काय पोलीस स्टेशनला सांगितलं त्यांना, काय सांगितलं पोलिसांनी?
ॲक्च्युली आम्ही जे वरिष्ठ अधिकारी आहेत बोस सर, त्यांच्याशी बोलणं झालं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आजच्या आज तुम्ही अ, सगळ्यांनी अर्ज द्या आणि उद्याच्या उद्या एफ आय आर दाखल होईल, म्हणजे अ, कारवाई लवकरात लवकर सुरू करतील ते, असं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
पण मला एवढंच सांगायचं आहे की जी लोकं म्हणजे जे असे साध छोट्या छोट्या दुकानांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात ती प्लीज करू नका, कारण खूप म्हणजे आपल्याला रिस्क, आपल्यासाठी खूप रिस्की येते, म्हणजे कधी आपला विश्वासघात होईल ते सांगू शकत नाही आपण.
हम्म. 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 हम्म.
म्हणून आणि शासनाने त्यांना आमच्यासमोर आणून योग्य ती योग्य कारवाई करावी, एवढीच रिक्वेस्ट.
तुमचे किती पैसे आहेत काय?
ॲक्च्युली माझ्या आईची भिशी आहे, त्यांच्याकडे तीस हजार आहेत.
हम्म. हम्म.
दोन वर्ष झाली आमची भिशी होती, ती त्यांनी ऑक्टोबरमध्ये दिवाळीनंतर बोलून आम्ही क्लिअर केली.
हम्म. हम्म.
मग त्यांनी परत रिक्वेस्ट केली की परत लावा, त्यामुळे आम्ही ही इन्व्हेस्टमेंट केली. सहा महिन्यांचे आमचे मंथली आम्ही पाच हजार भरत होतो, सहा महिने आता होतील ते असे धरून एकूण तीस हजार आहेत.
बरं, तुमचे किती आहेत पैसे?
माझे सोने तारणचे पन्नास हजार आहेत आणि बिशा दोन आहेत.
हम्म. बरं, तुमचे?
सर, मा म्हणजे माझ्या नातेवाईकांनी माझं ऐकून भिशा लावल्या, माझ्या जावांनी, दिराच्या मुलांनी वगैरे.
हम्म.
मी म्हणले की चांगला सोनार आहे. मी माझ्या पाच सहा भिशा झालेल्या आहेत आणि तो एवढं गोड बोलायचा की साखरसुद्धा वितळून जाईल त्याच्यासमोर, एवढी म्हणजे गोडी होती त्याच्या बोलण्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि मी तुम्हाला सांगते, माझी विशी संपली तेव्हा मी माझे तेरा हजार जमा झालेले, मी पंचवीस हजार पण जमा केले, तरी मला म्हणायला लागला की नाही का आकड महिन्यामध्ये म्हणजे जून जुलैमध्ये स्वस्त होणार आहे सोनार, बुरे ताई तुम्ही नंतर वेढणी घ्या.
हम्म. हम्म.
आणि माझ्या डोक्यात आलं, मी पैसे पण देते, माझी विशी पण संपली, हा माणूस मला असा का बोलव बोलतोय. मी दोन मिनटं विचार केला, मी म्हण मी खोटं बोलले त्याला. मी म्हणलं की माझ्या दिराच्या मुलाचं ल मुलीचं लग्न आहे आणि त्या लग्नामध्ये मला पाच ग्रॅमची अंगठी घालायची, तू म तुम्ही मला आत्ताच्या आत्ता अंगठी तरी द्या, नसेल तर माझे पैसे मला द्या असं सांगून मी त्याला खोटं बोलून मी लगेचच तीन दिवसात मी अंगठी घेतली.
द्या पैसे. हम्म. हम्म.
आणि आता मी दुसरी भिशी लावली, मला वाटतं नोव्हेंबरपासून माझी दुसरी भिशी आहे.
हम्म.
आणि माझ्या दिराच्या मुलांनी पण सगळे पैसे जमा केलेले आहेत, एक भिशी पण संपली, फक्त दहा दहा हजारासाठी त्याची पाच ग्रॅमची अंगठी त्याच्याकडेच राहून गेली.
हम्म.
आणि त्यांनी माझ्या म्हणण्यानुसार भिशी लावली, माझ्या जावांनी पण माझ्या म्हणण्यानुसार भिशी लावलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असे आमचे टोटली साठ हजार रुपये आणखीन त्याच्याकडे आहेत.
बरं, आता म, हे सगळं प्रकरण उघडकीला आलेलं आहे. आता खूप लोक समोर येत आहेत, बोलत आहेत. किती आहेत लोक आता असे?
मला असं वाटतं दोन अडीच हजार तरी असतील भिशीमध्ये सहज.
हम्म. हम्म. आणि महिलांची संख्या आहेत किती?
महिलांची संख्या खूप जास्त आहे.
बरं, आता पोलिसांना भेटले, काय सांगितलं?
हो, त्यांनी सांगितलं की ते
त्यांनी सांगितलं होतं आम्ही पाच पाच ज- जणांना पोलीस स्टेशनला बोलवतो
सांगितलं हा
हम्म.
आणि तुमचं अं, हे घेतो, अं, अर्ज वगैरे घेतो, तुम्हाला विचारतो कसे काय पैसे वगैरे आहेत.
हम्म. बरं.
पण त्यां त्यांचा फोन आलेला नाही आहे. ॲक्च्युली एक पाच सहा दिवस झालेले आहेत, पण त्यांनी फोन केलेला नाही आहे.
हम्म. बरं.
मग इतर कोणी म्हणजे बोलवलं नाही, एक दोघ जणांना बोलवले, पण एका दिवशी ते बोलले होते की पाच पाच जणांना बोलवतो.
हम्म, हम्म, हम्म. ताई, तुमचे किती?
तर
माझे एकच विषय आहे.
बरं, किती पैसे?
सहा हजारच आहेत माझे.
बरं, तुमचे किती?
माझे तीन लाख छप्पन्न हजार आहेत सर.
बरं.
प्लस माझं मी गळ्यातलं पण एक दिलं होतं, भिशी लावलेली एक लाख तीस हजाराची, वरतून दीड लाखाचं गळ्यातलं दिलं होतं मोठं गंटन बनवण्यासाठी.
हम्म.
तो गंटन पण घेतला, भिशी पण नील झाली. आता सहा जूनला आमची ॲनिव्हर्सरी होती, तेव्हा तो म्हटला गंटन घेऊन जा.
हम्म.
आम्ही ते गंटन घ्यायला गेलो तर काय हे सगळं प्रकरण मग उघडकीस आलं.
हम्म.
आम्ही त्यांचा भाऊ ते दहिवळला फोन केला, त्याने सांगितलं तुम्हाला काही माहीत नाही का, पोलीस कंप्लेंट वगैरे चालू झाले, तुमची पण फसवणूक झाली, तुम्ही जाऊन कंप्लेंट करा.
हम्म.
हे त्याच्या भावाने आम्हाला सांगितलं, आम्हाला कोणाकडूनच कळलं नव्हतं अगोदर.
हम्म.
आणि त्याने जो बनावट दाव केला होता ना चोरी झाल्याचा, तेव्हा पण कोणाला माहिती नाही.
हम्म.
त्याने दोन ते तीन दिवस दुकान ओपन केलेलं होतं, मग तेव्हाच पब्लिकांनी त्याला का नाही धरलं?
हम्म.
एक आम्हाला माहिती नव्हतं म्हणून ठीक आहे, बाकीच्यांना माहिती होतं ना.
नाही, पण ते माहितीच नव्हतं.
हां,
तो काय म्हणत होता, पंधरा दिवसांनी या.
नाही नाही तो म्हणला की दोन जुलै पासून रेग्युलर दुकान
हम्म.
हा, चालू होणार आहे. आम्ही गेलो ना, तर सांगितलं पंधरा दिवसांनी या.
चालू करणार आहे आणि रेग्युलर व्हीसी घेतली जाईल, त्यांनी असं
बरं बरं
तेव्हा नव्हतं समजलं.
सांगितलं. त्यामुळे आम्ही गप्प बसलो त्यावेळेस. असा
ठीक आहे, त्यांनी बनावट
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
विश्वासघात केला त्यांनी.
बनावट रचला, पोलिसांनी पण पकडलं, पोलिसांनी पण त्याला सोडलं ना. म्हणजे नागरिकांना सतर्क करायला पाहिजे होतं, त्यांचं पण काम होतं, त्यांनी पण नाही सांगितलं.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी लपून राहिल्या आणि जेव्हा तो निघून गेला आता ते सगळं उघडकीस आलं.
पण ताई, आता या सगळ्या प्रकरणामुळं कुटुंबही कुठेतरी डिस्टर्ब झालं असेल.
हो, आता घरामध्ये तर प्रत्येकाच्या भांडणच सध्याला चालू आहे, बायकांना तर खूप त्रास व्हायला लागलाय आता सध्याला.
बायकांचं भांडणं चालले सगळ्यांच्या घरात.
हो, म्हणजे
तुम्हाला हे कोण सांगितलं?
काय काय म्हणतायत घरात, काय चालू आहे चर्चा?
हो.
घरात बोलतात की तुम्हाला हे कोण करायला सांगितलंय?
हम्म.
आम्हाला सांगायचं ना, आम्ही बाहेर जाऊन हे करून आलो असतो.
हम्म.
आम्ही कसं असंच असं जी आम्ही बायकांचं कसं म्हणून आम्ही लावत होतो.
हम्म.
मग लावल्यानंतर त्यांनी असं मोस करतात, आम्हाला असं धोका देतात म्हणून आम्हाला माहिती नव्हतं.
हम्म.
आमच्या बिल्डिंगमध्ये राहणार आणि आम्हालाच गोड गोड बोलून तुम्हाला काही नाही, आमच्यावर विश्वास नाही का असं म्हणायचे.
म्हणजे तुमचं शेजारी
हो, आमच्या बिल्डिंगमध्ये होतं राहायला समोर समोर.
बरं,
मग ते आता त्यांच्या स्वतःचं घर विकलंय, विकून त्यांनी दोन तीन वर्ष झाले दुसरीकडे राहायला गेले. मग आता त्याच्यामुळं काही आपल्याला काही हेच नाही.
ठीक.
देतो मॅडम आणि म्हणायची. तिचं बायको पण आपल्या अ, महिलाच्या ग्रुपमध्ये बी सी लावायची ती सत्तर सत्तर हजारचे.
हम्म. हम्म. हम्म.
असं लावून ती तर एक सत्तर हजार रुपये उचलून पण घेऊन गेली. ते पण नाही आहे आपल्या सगळ्या महिलांना ते पण. आता माझ्या साडेसात तोळ्याचं अ, स- मुलींचं लग्नासाठी मी दागिने बनवायला दिले होते, बांगडी आणि तिला गळ्यातला.
हम्म. हम्म.
मग ते देतो म्हणला, गुरुवारी तुम्हाला मॅडम भेटून जाईल, तेवढं गळ्यातलं बनवायला उशीर होते, मग तुम्ही बांगडी घेऊन जावा. मग म्हणला गुरुवारी मी जाणार होते, मग शनिवारीच तो गेला. मग शनिवारी फोन करते, तुझ्या बायकोचं पण मोबाईल बंद, त्याचा पण मोबाईल बंद.
बरं.
असं चाललंय.
त्याने एवढा विश्वास जिंकला की माझे मिस्टर लग्नाच्या अगोदरपासून भिशी लावतायत.
हम्म.
मग लग्न झाल्यावर मी आली तर मी म्हटले नाही, हा लोक लोकालिटच आहे म्हटलं, सोनार नका भिशी लावू. माझे मिस्टर म्हटले काही नाही, आमच्या ओळख ओळख आहे, म्हणजे माझे मिस्टर आणि ते शेजारीच राहत होते ना अगोदर, ते- त्यामुळे त्यांची ओळख झाली होती. पण मला हा आधीपासूनच डाऊट होता त्याच्यावर. पण माझ्या घरचे कोण माझे ऐकत नव्हते, ते भिशी चालूच ठेवली त्यांनी.
बरं, तुमचे किती पैसे?
मला पण हे तीन तोला आहे. मी हो.
तीन तोळे. बरं.
गिरवी ठेवले मी.
बरं.
पैसे पण की नाही व्याजवर मी फेटले.
हम्म.
आता मी म्हणले की कधीपासून चालू होणार, तर मला म्हणले की पंधरा तारखेला चालू होणार. आ पंधराच नाही होणार तर वीसला नक्की चालू होणार.
हम्म.
मी म्हणलं की तुम्ही एक सांगा, तुम्ही कधी चालू होणार तर मी की ना घेऊन जाणार, तर नक्की वीस तारीख तक चालू होणार आहे तो, ते म्हणले.
हम्म. मग आता
आता की ना चोवीस तारीखला गेले ते ते ताई म्हणले की आता गेले कुठे पण नाही आहे, फोन पण लागत आहे, काहीतरी नाही होणार.
हम्म.
ते मी आले इथं.
घरी काय वातावरण आहे आता हे सगळं ब- ऐकून?
भांडते, काय होणार आहे तो.
हम्म.
हो हो, लय भांडं चालते हो.
घरी बरं, तुमचं काय कथा आहे?
माझे पण कॅशच आहेत, सॉरी ऑनलाईन पैसे आहेत. बिशी लावली होती.
हम्म. हम्म.
मलाही कर्ज फेडायचं होतं म्हणून तिथे जमा होत होते म्हणून मी त्यांच्याकडे बिशी लावली.
हम्म.
पण त्यांनी तर फ्रॉडपणा करून पळूनच गेलेलं आहे.
हम्म.
आता इथे आम्ही आज पंधरा दिवस झालं येत आहे पोलीस स्टेशनमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर आमच्याबरोबर पहिले राहुल सर आले, आज आमच्याबरोबर किशोर सर आले. सगळेच आम्हाला एकसारखेच आहेत असे आम्ही त्याच्यात आम्ही हे नाही करत.
हम्म.
पण ह्या लोकांनी आमची लवकरात लवकर एफ आय आर दाखल करून लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई सुरू
हम्म.
दोन महिना झाले काहीतरी होले नाही.
करावी. कारण आता ह्या गोष्टीला दोन महिने होत गेले.
हम्म.
मग आता दोन महिने होता होता पुढे जाऊन असं नको व्हायला की सगळे शांततेने बसायला.
तुमच्यावर कुटुंबावरती दुःखाचा डोंगर आहे कोसळला होता या आधी, आता हे अजून एक धक्का बसतोय.
खूप हां बसलेला आहे.
काय नेमकं आधी घडलं होतं, आता काय परिस्थिती आहे?
नेमकं आधी म्हणजे मी जॉबला होते.
हम्म.
जॉबला पहिले मी एअरपोर्टमध्ये होते. तिथे एक आतंकवादी पकडले. त्याच्यानंतर माझं ट्रान्सफर झालं ताजमध्ये.
हम्म. हम्म.
ताजमध्ये सव्वीस अकराला जो गोळीबार झाला होता तिकडे तेव्हा मी ॲट प्रेझेंट होते.
हम्म.
मी मॅनेजमेंटमध्ये होते.
हम्म.
तर मला ही गोळी लागलेली आहे तिकडे, ही जी गोळी लागलेली आहे तो माझा दुसरा हा दुसरा ॲक्सिडेंट होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सहज माझ्या मुलीला माझ्या तोंडातून बोलणं गे- झालं होतं की जर माझा तिसरा ॲक्सिडेंट झाला तर मी काय राहणार नाही. तर ती ज- जेव्हा माझा अँड ताजमधून मला ट्रान्सफर झाली, मी अँटेलिया नीता अंबानी रेसिडेन्समध्ये तिच्याकडे जाता वेळेस माझा ॲक्सिडेंट झाला. कसा, ट्रेनचं जो हँडल असतो, स्टँड पकडायला गेलो, तो माझ्या हातातनं निसटला. तशी मी पूर्णपणे गाडी ब्रेक थांबूस तर घसरत गेलेली, पूर्ण माझं टारफाल स सगळं हे निघालं होतं. मुलीला कळालं. मुलीला कळल्यानंतर मुलीचा बी पी माझा हाय झाला आणि मुलीचा माझा ब्रेन हमरेज झाला. म्हणजे मी राहिली आणि मुलगी गेली. त्यानंतर बाबांना कळलं, माझ्या आईला दोन अटॅक आलं, कारण आमच्या घरात पहिला हा ॲक्सिडेंट आणि जवान मुलगी माझी वीस वर्षाची जवान मुलगी समोरासमोर जाते. माझ्या त्या मुलीसमोर आईला दोन अटॅक आले. मी स्वतः तीन वर्ष डिप्रेशनमध्ये गेलेले, माझे सासू सासरे ऑफ झाले. एवढा मोठा प्रसंग आला की आम्हाला भयंकर कर्ज झालं, कारण डॉक्टरांनी सांगितलं की दहा लाख जमा करा हॉस्पिटलमध्ये, कारण ती जोपर्यंत शुद्धीत येत नाही, चार पाच तासासाठीच डॉक्टरनी तिला शुद्धीत आणलेलं का तर मी क्लिअर व्हावा म्हणून. जेव्हा तिला शुद्धीत आणलं तेव्हा मला काहीतरी असं वाटलं की मी व्यवस्थित, पण मला बोलता येत नव्हतं. जेव्हा माझी मुलगी मला बोलली, मम्मी मी आता मरणार आहे, I C यूमध्ये जातोस, तेव्हा मला तिला हे सुद्धा बोलता नाही आलं की बाळा तुला काही होणार नाही. मी फक्त तिच्याकडे बघत होते. सगळी उत्तरं माझी आई द्यायची. त्याच्यामुळे माझ्या बाबांना पण हे झालं, अटॅक आला, माझे बाबा गेले, खूप मोठा प्रसंग आला. मग आता कसा हा प्रसंग सावरायचा म्हणून हा असं वाटलं का हा काय देवासारखा भेटला का, पण हा तर सगळ्यात मोठा काळच निघाला, सगळ्याच लेडीजला तो फसून गेला. तर आमचे एक म्हणणं आहे की ह्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी आणि आमच्याबरोबर जे आमचे आहेत सहकार्य त्यांनी आमची जोपर्यंत आमचं काही होत नाही तोपर्यंत आमची साथ सोडू नये. मग ते अतुल राहुल पोकळे असू, किशोर पोकळे असू, आमदार तापकीर तापकीर अण्णा भाऊ असू, कोणी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावे, कारण तेच आता आमचे मायबाप आहे. असं तर आम्ही त्यांना आता हे केलेलं आहे.
बरं, किशोर पोकळे आपल्या सोबत आहेत, त्यांनी आज पोलिसांची भेट घेतली. काय नेमकं बोलणं झालं, काय वाटतं का पोलीस कारवाई करतात?
नाही, आमचे चारच मुद्दे आहे त्याच्यामध्ये की ज्यावेळेस त्याने दरोड्याचा बनाव केला होता त्यावेळेस त्याला तुम्ही कुठली क्लीन चिट देऊन सोडलं, प्लस त्याच्या त्याला त्याची चौकशी सखोल चौकशी काय झाली नाही की त्यांनी या दरोडा स्वतःच्या दुकानात टाकून घेतला, म्हणजे तो काहीतरी फ्रॉड आहे, म्हणजे तो लोकांचं देणं आहे. ह्याच्यात कॉमन सेन्स आहे. या गोष्टी त्यांना त्या कळल्या पाहिजे होत्या, त्या त्यांना कळल्या नाही. आता वीस तारखेला या या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी एफ I R दर्ज करा म्हणून चार दिवस झाले इथे येतात. आता आज मी त्या ठिकाणी आलो, यांनी आता उद्या शब्द दिलेला आहे की उद्या आमची एफ I R तिथं दर्ज करणार आहे. आता आम्ही या या ठिकाणावरनं भीमरावनाथ तापकीर आमदार त्यांच्या तिथे पण जाणार आहे, त्यांच्याकडनं आम्ही सी पी ऑफिसला पण जाणार आहे. त्यानंतर आम्ही सुप्रियाताई सुळे खासदार आहे इकडच्या, त्यांच्या तिथं पण जाणार आहे की याच्यात कुठला काही पक्ष वगैरे काही विषय नाही आहे.
हं.
की हे आमचं जी सामान्य जनता ही फसलेली आहे, हे कुटुंब आहे आमचं. काल आम्ही एक ग्रुप तयार केला, त्या ग्रुपला कमीत कमी साडेचारशे पाचशे लोक आता ॲड झालेत. म्हणजे अजून बरीच लोक आहेत की ते सांगत नाहीत, बाहेर येत नाही.
हं. हं.
आता एक ह्याच्यातलं एक प्रकरण असं पण आहे हे सर की एक महिला काल प परवा दिवशी माझ्याकडे आली होती की तिने वडिलांच्या दवाखान्यासाठी तीन तोळे सोनं गहाण ठेवलं आणि पैसे घेतले होते.
हं. हं.
आता ती घरी काय सांगणार, रडत होती, माझ्या घरातले मला सोडून देतील, माझ्या घरातलं कोणाला माहीत नाही. असे बरेच प्रकार आहेत.
बरोबर, बरोबर.
म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की त्याचं जर आता तो ऑनलाईन पेमेंट करतोय, त्यानंतर फेसबुकला ऑनलाईन येतोय, म्हणजे हे या गोष्टी या सगळ्यांना सर्व माहिती आहेत.
बरोबर.
मग त्याचा ट्रेस का होत नाही आहे?
हं.
चार दिवसात त्याचा ट्रेस झाला पाहिजे. नाही ट्रेस झाला तर आम्ही मोठ्या प्रकारे आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत की आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांच्याकरता त्यांना न्याय मिळाला पाहिजे, याच्याकरता आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र गाव पूर्ण गाव एकत्र येऊन त्या ठिकाणी मिळणार आहे.
हं. हं.
कारण कुठला ना कुठला काहीतरी त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली, काहीतरी फायदा होण्याकरता प्रत्येकजण इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट करतो, त्यात त्या फसल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे सगळे त्या, त्या प्रकारचे सगळे प्रूफ त्या ठिकाणी त्यांच्याकडे जवळ आहेत.
बरोबर, बरोबर. हं.
आणि मी एवढंच सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की याचा पूर्णपणे जर पोलीस प्रशासनाने जर याचं याची दखल जर घेतली नाही, त्याच्यामागं आम्ही मोठं आंदोलन तयार करून आम्ही
हं. सर, पण आज तुम्ही पोलिसांची भेट घेतली, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला का आता एक एकच एफ I R G असेल त्यालाच बाकी ज्या एफ I R ज्या आहेत त्या जोड जोडल्या जातील. तुम्हाला एक फॉर्मॅट देतो, त्या फॉर्मॅटनुसार तुम्ही प्रत्येकाचे दहा हजार असेल, वीस हजार असेल, सोनं सोनं गांधेलं असेल, असं एक फॉर्मॅट तयार करतो करून देतो.
हं.
तो फॉर्मॅट त्या ठिकाणी जोडून द्या. उद्या एफ आय आर दर्ज केली जाईल आणि त्या ठिकाणी आता आम्ही त्याची ट्रेसिंग चालू आहे.
हं.
नऊ नंबर त्याची ट्रेस ट्रेसिंगला आता आहेत.
हं.
म्हणजे आम्हाला सर्व लोकांना त्यांनी सांगितलं की बाबा ह्याचा प आम्ही चांगल्या प्रकारे तपास या ठिकाणी घेऊ. आता आम्ही उद्यापर्यंत थांबणार आहे.
हं.
उद्या एफ आय आर जर नोंद झालेली नाही तर आम्ही मग आमची प्रोसिजर पुढची चालू करणार आहोत.
हं. ठीक आहे. अ, तर हे होते धायरीतले नागरिक होते. आता याच्यामध्ये राजकारणी देखील यायला लागलेले आहेत. नागरिकांना न्याय मिळावा हीच माफक सगळ्यांची अपेक्षा आहे. लवकरात लवकर विष्णू दहिवाळला अटक करावी. त्याचबरोबर त्यांच्याकडे जे काही त्यांचे पैसे ठेवलेले आहेत, काहींनी सोनं ठेवलेलं आहे, काहींनी उसने दिलेले आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारे जे त्याचे त्याने जे पैसे घेतलेले आहेत ते त्याने परत करावेत, ही एवढी माफक अपेक्षा आहे. आणि जो विष्णू दहिवाळ आहे तर त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी देखील या लोकांची मागणी आहे. कारण आता सध्या या महिलांच्या घरामध्ये कौटुंब कुटुंबामध्ये वाद सुरू झाले आहेत. या महिलांना घरातले लोकच बोलायला बोल बोलायला लागलेले आहेत. तर याच्यामुळं कु कौटुंबिक वातावरण देखील कुठेतरी या विष्णू दहिवाळमुळे डिस्टर्ब झालेलं आहे. आर्थिक नुकसान तर झालेलंच आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.